हे सगळे शांततेनं ए, आज या ठिकाणी आपण स्वामी विवेकानंदांची जयंती आणि राजमाता जिजाऊ यांची जयंती असा संयुक्त कार्यक्रम साजरा करीत आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, महाविद्यालयाचे प्राचार्य माननीय doctor R S Salunke sir, I Q A सीचे प्रमुख doctor P M Patil sir, सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर संगीता पाटील मॅडम आणि N S Patil madam, Swati Patil madam, मराठीचे डॉक्टर संपतराव पापेकर सर आणि इथे उपस्थित माझे सर्व सहकारी आणि आपण सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी आपण स्वामी विवेकानंद जयंती साजरी करत असताना आजच्या दिवसाचा विशेष म्हणजे हा दिवस युवा दिन म्हणून साजरा केला जातो. स्वामी विवेकानंदांची जर आपण बायोग्राफी काढली, त्यांची जर हिस्ट्री काढली तर त्यांचं जे आयुष्य आहे ते फार नाही आहे. कमी वयात म्हणजे त्यांनी खूप मोठं काम केलं आणि जगाच्या नकाशावर जो आपला हिंदू धर्म आहे त्या हिंदू धर्माचं तत्त्वज्ञान त्यांनी मांडलं. म्हणजे पाश्चात्यांनाही हिंदू धर्माच्या तत्त्वज्ञानाचा अभ्यास करणं भाग पडलं. शिकागो येथील परिषद ही म्हणजे एक मैलाचा दगड ठरली भारतीयांसाठी. आणि एक काळ असा होता की ज्या काळात इंग्रजांनी इथं सुरुवात केली पण त्यांचे धर्मगुरू येऊन इथं ख्रिस्ती धर्माचा प्रसार करत होते, पण आपला हिंदू धर्म म्हणजे बाहेरून इथं येऊन ख्रिस्ती धर्म प्रस पसरत होता, पण आपला हिंदू धर्म बाहेरच्या देशात कधी गेला नव्हता. तो स्वामी विवेकानंदांनी पोहोचवला. तर मुळात ते तत्वज्ञानाचे अभ्यासक होते. रामकृष्ण परमहंस यांच्यासारखे गुरु त्यांना लाभले आणि त्यामुळं म्हणजे गुरु जर आपल्याला चांगला लाभला तर आपल्यात जी विवेक बुद्धी आहे ती कशी विकसित होते. त्यांचं मूळ नाव नरेंद्र आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण विवेक हा जो भाग असतो त्या विवेकाची जी निष्ठा आहे ती आपला तो गुण आहे. विवेक, सत्सद विवेक बुद्धी आपण म्हणतो, म्हणजे सारासार विचार करणारे, चांगलं काय वाईट काय हे जरी आपल्याला कळलं तरी आपण तिथे विवेक पाळला असं होतं. आणि ही विवेकनिष्ठा आपल्या युवकांमध्ये यावी म्हणून हा आजचा दिवस आपण साजरा करतोय. या निमित्तानं सर्व उपस्थितांचं मी सांस्कृतिक विभाग आणि इतिहास विभाग यांच्या वतीनं स्वागत करतो. आणि आजच्या कार्यक्रमासाठी वक्ते म्हणून लाभलेले डॉक्टर संपतराव पार्लेकर यांना या निमित्तानं या थोर विभूतींविषयी म्हणजे विवेकानंदाचे राजमाता जिजाऊ यांच्याविषयी दोन शब्द मांडण्यासाठी विनंती.
ते जिओ टॅगवर फोटो काढा.
एकोणीसाव्या शतकापासून म्हणजे विसाव्या शतकाच्या अगदी सुरुवातीपर्यंत खऱ्या अर्थानं ज्यांनी धर्माचं महत्त्व एका वेगळ्या दिशेनं आहे हे जाणवून देणारे आपले नरेंद्र ज्यांचा उल्लेख वारंवार केला जातो ते स्वामी विवेकानंद.
जिओ टॅग, जिओ टॅगवर आहे का?
स्वामी विवेकानंदांची जयंती आज आहे आणि ती युवक दिन म्हणून साजरी केली जाते. माझ्या माहितीप्रमाणे की खरोखर युवकांच्यासाठी स्वामी विवेकानंदांचा विचार खूप प्रेरक आणि मार्गदर्शक आहे.
फुटतंय ना, फुटतंय की नाही?
महाराष्ट्रभर नव्हे, संपूर्ण देशभर आज स्वामी विवेकानंदांच्या विचाराच्या विषयीचे जे कार्यक्रम आहेत ते होतात. आठवलं म्हणून सांगतो की घारेवाडीला आपल्याला शिवम प्रतिष्ठान इंद्रजित देशमुख इथं सलग तीन दिवस खूप मोठा युवा मेळावा भरतो आणि तिथं स्वामी विवेकानंदांचा विचार पुढे नेण्याचा प्रयत्न केला जातो. तर स्वामी विवेकानंदांचे विचार आध्यात्मिक असतील, तत्वज्ञानाच्या च्या दृष्टिकोनातून असतील आणि खऱ्या अर्थानं युवकांना त्यावेळेला प्रेरणा देणारे असतील, तर हा विचार आजच्या या जयंतीच्या निमित्तानं आपण जेव्हा त्याचं स्मरण करतो त्यावेळेला खूप प्रेरक विचार त्यांचा आहे. आणि तुम्ही विद्यार्थ्यांनी खरं तर स्वामी विवेकानंदांचे सगळे योग म्हणजे भक्तियोग, ज्ञानयोग हे वाचले पाहिजेत. ज्याला योग्य दिशेनं जायचं आहे, ज्याला ज्ञान संपादन करायचं आहे, ज्यांना आपल्या स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा विकास करावायचा आहे, त्याला स्वामी विवेकानंदांच्या विचारांची खूप गरज आहे. आणि आतापर्यंत ज्या ज्या क्षेत्रात जी जी माणसं मोठी झाली त्यांनी स्वामी विवेकानंदांचा अभ्यास सातत्याने केलेला वरचेवर आपल्याला त्यांच्या मुलाखतीतून ऐकायला मिळतो. तर विवेकानंदांची जयंती आज खूप महत्त्वाची आहे. स्वामी विवेकानंद वाचनालय पलूसमध्ये आहे त्यांच्या नावानं आणि तिथं पंचवीस हजार पुस्तक आहे. विशेषतः स्वामी विवेकानंदांचे सगळे जे काही ज्ञानयोग, भक्तियोग असे जे खंड आहेत ते आपल्याला वाचायला मिळतात. तुम्ही चरित्र का होईना वाचणं हे गरजेचं आहे, कारण वाचल्याशिवाय आपल्याला थोर पुरुष कळत नाहीत किंवा त्यांचं कार्य आपल्याला समजत नाही. तर स्वामी विवेकानंदांच्या विचारांच्या निमित्तानं मला दोन मिनिट मनोगत व्यक्त करण्याची संधी मिळाली. आणि खरोखर आज दुसरी एक जयंती आहे ती म्हणजे जिजाऊंची, ज्यांनी या पुन्हा हिंदू धर्माला खऱ्या अर्थानं थोडंसं स्वराज्य स्थापनेपासून एक वेगळा विचार दिला ते शिवछत्रपती आणि त्यांना घडवण्याचं काम जे जिजाऊंनी केलं त्या जिजाऊंची आज जयंती आहे. आणि आपण सातत्यानं महाविद्यालयातल्या या उपक्रमामध्ये तुम्ही विद्यार्थी सहभागी होतात. फक्त आपण वाचत नाही, खरं तर आजच्या विद्यार्थ्यांना वाचलं पाहिजे, आजच्या विद्यार्थ्यांना पाहिलं पाहिजे किंवा त्याचे व्हिडिओ बघितले पाहिजेत. मी तर तुम्हाला सांगतो की स्वामी विवेकानंदांच्या जे भाषण आहे ना, त्यावेळचं जे ऑडिओ क्लिप आहे ते पाच मिनिटाचं त्यांचं जे भाषण आहे अठराशे एक्क्याण्णवचं, ते आज सुद्धा युट्यूबवर ऐकायला मिळतंय बघा. त्यांचं अस्खलित इंग्रजी भाषेत ते बोललेले आहेत आणि तेवढं पाच मिनिटाचं भाषण ऐकलं आणि जवळजवळ त्यांची अनेक व्याख्यानं त्यावेळेला त्या अमेरिकेमध्ये झालेली आहेत. तर आपण खरोखर तुम्ही त्या यूट्यूबचा वापर करून घेतला पाहिजे. आजच्या दिवस संकल्प आपण करूया. बघा यूट्यूबला सर्च जाऊन स्वामी विवेकानंदांचं ते पाच मिनिटाचं खूप सुंदर ऑडिओ क्लिप तुम्हाला ऐकायला मिळेल, ती तुम्ही ऐकावी अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. महाविद्यालयाचे प्राचार्य doctor R S Salunke sir, त्याचबरोबर I Q C chairman doctor P M Patil sir, doctor Sangeeta Patil आणि आपण सर्व आमचे सहकारी शिक्षक बंधू आणि भगिनी आणि आपण सर्व विद्यार्थी इथं सहभागी झालात आणि खरोखर खूप चांगल्या पद्धतीनं तुम्ही इथं ऐकत आहात, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो.
सर्वांना नमस्कार. आज स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाऊ यांची आपण जयंती साजरी करतो. भाट सरांनी आणि पार्लेकर सरांनी त्यांच्याबद्दल थोडक्यात तुम्हाला माहिती दिलेली आहे. खरं म्हणजे ह्या जयंती आपण साजरा करतो त्याच्या पाठीमागचा उद्देश हाच असतो की ह्या थोर पुरुषांनी जे आपल्यासाठी, आपल्या देशासाठी किंबहुना सभा समाजासाठी जे काही कार्यकर्तृत्व केलेलं आहे त्याचा एक उजाळा आपल्याला या निमित्तानं व्हावा. त्यांच्या कार्याच्या कर्तृत्वाच्या जो काही भाग आहे त्याच्यामधून आपण थोडीशी प्रेरणा घ्यावी. आपल्याला त्या प्रेरणेतून काहीतरी आपलं करिअर घडवण्यासाठी काहीतरी मार्गदर्शन प्राप्त व्हावं. आत्ता सरांनी तुम्हाला सांगितले की तुम्ही थोडंसं वाचलं पाहिजे, थोडंसं पाहिलं पाहिजे. मी असं तुम्हाला या निमित्तानं आव्हान करेन. आजच्या दिवशी आपण युवा दिन म्हणून साजरा करत असताना खरोखर जर युवा दिन साजरा करायचा असेल तर मी दररोजच्या माझ्या रोजच्या अभ्यासक्रमाशिवाय थोडंसं अवांतर माझ्यासाठी, माझ्या भल्यासाठी मी काहीतरी पानभर वाचेन किंवा मी व्हॉट्सअप किंवा माझा मोबाईल वापरत असताना आता सरांनी सांगितलं त्या यूट्यूब किंवा अन्य माध्यमातून मी थोडंसं काहीतरी मोटिवेशनल असं काहीतरी ऐकेन, असा एक आप आपण संकल्प करूया. दररोज आपल्याला व्हॉट्सअप किंवा बाकीच्या गोष्टी पाहिल्याशिवाय जसं करमत नाही किंवा जमत नाही, तसं हे केल्याशिवाय सुद्धा आपल्याला करमणार नाही. अशी ज्या वेळेला आपल्यामध्ये एक
भाग निर्माण होईल, एक गोष्ट निर्माण होईल, त्यावेळेला आपला सुद्धा स्वतःचा काहीतरी कर्तृत्वाचा काहीतरी वारसा असेल किंवा भाग असेल तो निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. कुठलाही कष्ट केल्याशिवाय आपल्याला प्रयत्न म्हणजे प्रयत्न केल्याशिवाय, कष्ट केल्याशिवाय, कठोर परिश्रम केल्याशिवाय आपल्याला काही साध्य होत नाही. सरांनी ज्याचा ज्या क्लिप बघायला तुमचा उल्लेख केला ते भाषण पाच मिनिटाचं करण्यासाठी स्वामी विवेकानंदांना किती खटाटोप करावा लागला हे ही या पाठीमागची भूमिका सुद्धा तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे. त्यांना मधल्या ब्रेकमध्ये बोलण्याची संधी दिली होती आणि पहिला ज्या वेळेला त्यांनी शब्द वापरला, कारण त्याच्या अगोदर लेडीज अँड जेंटलमॅन म्हटलं जायचं आणि स्वामी विवेकानंदांनी त्यावेळेला त्या सगळ्यांच्या समोर, कारण सगळे अस्ताव्यस्त झालेले होते आणि पहिल्यांदा माय सिस्टर्स अँड ब्रदर्स म्हटलं, त्याच क्षणाला त्यानंतर दोन तीन मिनिटं टाळ्या वाजवल्या जातात, कारण पहिल्यांदा असं कोणीतरी बंधू आणि भगिनींना म्हटलं हे ही सुरुवात होती आणि त्यानंतर मग सगळ्यांनी त्यांचं भाषण त्यानंतर सरांनी जे सांगितलं ते ऐकलं. तुम्ही सुद्धा जरूर ते बघावं. त्यात कसं असतंय, कुठलीही गोष्ट सहजासहजी निर्माण होत नाही. इतिहास जो निर्माण झालेला असतो, राजमाता जीवानी जिजाऊंनी जे शिवाजी महाराजांच्या मनामध्ये जे संस्कार घडवले त्यामुळे शिवाजी महाराज एवढं स्वराज्य निर्माण करू शकले की त्याच्या पाठीमागची सुद्धा म्हणजे पडद्याआडच्या सुद्धा व्यक्ती असतात की त्यांचं सुद्धा आपण या ठिकाणी नामोल्लेख करणं, त्यांचं कार्य या निमित्तानं आपण लक्षात घेणं हे सुद्धा आवश्यक आहे. तुम्ही युवक आहात, आपण आपला देश हा युवकांचा देश आहे. आपल्या देशाचं भवितव्य हे तुमच्या युवकावरती अवलंबून आहे. तुम्ही स्वतःचा विकास केला की देशाचा आपोआप विकास होणार आहे. त्यामुळे तुमचा तो विकास व्हावा म्हणून तुम्ही प्रयत्न करा. तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी किंवा देशासाठी नाही काही केलं तरी चालेल, तुमचा विकास झाला की आपोआप ज्यांचा ज्यांचा विकास होतो त्यांच्यात तुमची भर पडतेच. विचार करा आणि तसा विचार तुम्ही करावा म्हणून मी ईश्वर चरणी प्रार्थना करतो. तुम्हाला तशी सद्बुद्धी व्हावी असं सुद्धा या निमित्तानं मी व्यक्त करतो. संकल्प करूया आपल्या मनातल्या मनात, तरच असे जयंती साजरे करण्याचा उद्देश या ठिकाणी साध्य होऊ शकतो. तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला आणि माझं ऐकून घेतलं याबद्दल धन्यवाद.
या कार्यक्रमाचे आभार व्यक्त करण्यासाठी सांस्कृतिक विभाग प्रमुख संगीता पाटील
नमस्कार.
हे आभार.
सर्वप्रथम स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाऊ यांना मी अभिवादन करते. आणि आज या वक्त्यांनी तुम्हाला सांगितलं की यांचे विचार, यांच्या कार्यकर्तृत्वाचा जो ठसा आहे हा आपल्या मनावर उमटा आणि आज युवक दिन साजरा करतो. संपूर्ण देश मित्रांनो तुमच्याकडे एका आशेनं बघतोय, कारण उद्याचं भवितव्य देशाचं तुमच्या हातात आहे आणि तुम्ही ते कसं करणार आहे याच्यावर देश अवलंबून असलेला आपल्याला दिसतो. आपण नुकताच किंवा नुसताच थोर पुरुषांचा जय जयघोष करायचा नाही, तर त्यांचा विचार जो आहे हा विचार आचरणात आणायचा आहे आणि तो विचार आचरणात आणला की आपल्याला साळुंखे सरांनी सांगितलं त्याप्रमाणे आपलं व्यक्तिमत्व जे हे व्यक्तिमत्व होणार आहे. तर जो संकल्प सरांनी सांगितला तो संकल्प तुम्ही मनामध्ये करा आणि या कार्यक्रमाचा हेतू खरंच सफल होतो. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आजच्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य doctor R S Salunkhe sir, I Q S सीचे coordinator doctor P M Patil sir, आजचे प्रमुख वक्ते डॉक्टर पार्लेकर सर आणि त्याचबरोबर सर्व प्राध्यापक वर्ग, या सर्वांचं मी इथं आभार मानते. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही इथं उपस्थित राहिला आणि हा कार्यक्रम तुम्ही शांतपणे ऐकून घेतलात त्याबद्दल तुमचं पण मी आभार मानते आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करते.